नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आज सर्वप्रथम सर्व भीमसैनिकांना आणि बाबासाहेबांना मानणाऱ्या लोकांना माझ्यातर्फे नामविस्तार दिवसाची खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही खिचडी वाटपचा कार्यक्रम आमच्या वतीने इकडे ठेवलं होतं, ते तुम्ही पाहिलं आता चालू आहे. दरवर्षी काही उपक्रम असे आम्ही हाती घेतात आणि आमची अशी भावना असते की बाबासाहेबांचं जे कार्य या धर्तीवर त्यांनी केलेलं आहे त्याचं आपण स्मरण करावं आणि त्याला एक आदर्श म्हणून आपण कसा समाजामध्ये चांगला कार्य करू शकतो आणि जे त्यांचे स्वप्न होते या भूभागासाठी त्या दिशेने आपल्याला एक भीमसैनिक म्हणून कसं काम करता येते तेच दिशेने आम्ही पण काम करतो. माझ्यातर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
सर, किती लोकांचा केला असणार आज तुम्ही खिचडी वाटप?
आज मला वाटतं आम्ही आतापर्यंत जवळपास तीन क्विंटलचं आम्ही आता ठेवलं होतं, पण मी असं सांगितलं आमच्या लोकांना जर तुम्हाला वाटत असेल की आणखीन लागत असेल तर आणखीन मटेरियल मागून घ्या.
हा, काही वाढवलं पण म्हणे.
हो, आता आणखीन वा वाढून घ्या म्हणून तीन क्विंटलचं आम्ही ठेवलं होतं, आता आणखीन ते आम्ही वाढवायचं आहे.
किती वाजल्यापासून चालू आहे समजा खरे?
जवळपास तीन साडेतीन वाजेपासून आमच्या लोकांनी सगळं तयार करून ठेवलं. जसं जसं लोक येऊ लागले, सुरुवातीमध्ये गर्दी कमी थोडी कमी होती, आता थोडी गर्दी मला वाटतं जसं जसं संध्याकाळ होईल तर गर्दी वाढेल.
या निमित्त दलित बांधवांना काय तुम्ही मॅसेज संदेश देताल?
बाबासाहेबांचं जे शिकवण होती आपल्याला की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तेच दिशाने आपल्याला काम करणं गरजेचे आहे. आपण पाहत आहे की देशामध्ये आता जे राईट विंग ताकद आहे ते आता खूप जास्त स्ट्रॉंग झालेली आहे आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम चालू आहे. संविधानाला कसा कमजोर करता येते त्या दिशेने काम चालू आहे. आपण सर्व बाबासाहेबांना प्रेम करणारे, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक आले, आमचे S T S C O B C सगळे बांधव आले, सगळ्यांना एकत्रित येऊन जे गांधीवादी आणि आंबेडकरवादी विचारधाराचे विचारधाराचे लोक आहे, आपल्याला फुले शाहू आंबेडकर विचारधाराचा महाराष्ट्र मानलं जातं, तेच विचारधाराला आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे आणि त्याला कसा मजबूत करता येते त्या दिशेने सर्वांनी मिळून काम करावे हेच माझी इच्छा आहे.
सर, लोकांनी बरंचसं शिक्षण दिलं पण नोकऱ्या दिल्या नाही, पण नोकऱ्यासाठी तुम्ही जी धडपड करताय लोकांसाठी, बेरोजगार विद्यार्थ्यांसाठी, त्याबाबत काय सांगतो?
नोकरी देण्याचं काम तर खरं तरी सरकारचा होता. मोदी सरकारने सुरुवातीमध्ये आम्हाला सगळ्यांना वादा केला होता की दोन कोटी रोजगार आम्ही देऊ, पण आपण पाहिलेलं आहे की दहा वर्षाच्या वर होत गेले, काही रोजगार आपल्याला भेटला नाही. आमचा एक छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही एक भीमसैनिक म्हणून समाजामध्ये काम करणारा माणूस म्हणून आम्हाला जितकं करता येते, कंपनी आपल्या आजूबाजूचे जे आहे ज्याच्यामध्ये आम्हाला असं वाटतं की इकडे काही नोकऱ्या उपलब्ध आहे, ते नोकऱ्याचं कॅम्प आम्ही इकडे जाऊन लोकांना मदत करतो की ते नोकऱ्या त्यांना भेटावे. आपली एक प्रयत्न राहतो आपलं की आपले भागामध्ये कोणी बेरोजगार राहू नये आणि लोकांना रोजगार भेटावा. कारण की हे जे राईट विंग ग्रुप्स आहे असेच बेरोजगार युवकांना इस्तेमाल करतात, त्याला कामात घेता आणि समाजा समाजामध्ये एक तेढ निर्माण करता आणि द्वेष निर्माण.